काल अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात पुण्यातील बावीस वर्षीय इरफान समीर शेख यांचा मृत्यू झाला आहे. इरफानच्या अशा अकाली जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. इरफान आता या जगात नाही हे समजताच त्यांचे नातेवाईक आणि मित्रमंडळी त्यांच्या घरी पोहोचत आहेत. मागील आठवड्यातच इरफान बकरी ईदचा सण आपल्या कुटुंबासोबत साजरा करण्यासाठी पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये आले होते. आपल्या लग्नाबाबत देखील काल फ्लाईटला निघण्यापूर्वी इरफान आपल्या आई तस्लीमशी फोनवर बोलले होते. त्यानंतर या दुर्घटनेबद्दलची माहिती त्यांना टीव्हीवरील बातम्यांद्वारे समजले. इरफानने आपल्या करिअरची सुरुवात पुण्यातून केली होती. त्यानंतर तो विस्तारा एअरलाइन्समध्ये क्रू मेंबर म्हणून काम करत होता आणि सध्या तो एअर इंडियाशी जोडला गेला होता. गेल्या रात्री आपल्या लाडक्या इरफानचा मृतदेह आणण्यासाठी त्याचे आई वडील आणि भाऊ अहमदाबादला गेले आहेत. तेथे डीएनए तपासणीसाठी इरफानच्या भावाचे रक्त नमुनेही घेण्यात आले आहे. कालपर्यंत सगळ्यांशी हसत खिदळत बोलणारा इरफान आता या जगात उरलेला नाही. ही गोष्ट त्याला प्रेम करणाऱ्यांना हादरवणारी आहे. आता सर्वांना केवळ त्याच्या शेवटच्या दर्शनाचीच वाट पाहावी लागत आहे.